श्री स्वामी समर्थ. उपवासाचे पोटॅटो स्टिक याची रेसिपी आपण आज बघणार आहोत. तर चला, नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर इथे एकदम झटपट होणारी आणि साधी सिंपल रेसिपी म्हणजे बटाट्याचे स्टिक याची रेसिपी बघणार आहोत. त्याच्यासाठी 2 उकडलेले बटाटे किसून घेतलेले आहेत, 2 लाल मिरच्या आणि अर्धा इंच अद्रकचं तुकडं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 चमचे भगरचं पीठ, चवीनुसार मीठ आणि थोडासा लिंबू पिळून घेतलेला आहे. तर मी ते रेडीमेड भगरचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही घरामध्ये भगर भाजून त्याचंसुद्धा पीठ बनवू शकता. आता बघा, पाणी न टाकताच इथे गोळा बनवलेला आहे. आता स्टिक करण्यासाठी हाताला पाणी किंवा तूप किंवा तेल लावू शकता आणि या पद्धतीने स्टिक बनवून घ्यायचे आहेत. हा गोळा जर खूप ड्राय झाला तर त्याच्यामध्ये तुम्ही 1 किंवा 2 चमचे पाणी घालू शकता आणि नंतर त्याचा गोळा बनवून या पद्धतीने स्टिक बनवू शकता. आता चांगल्या कडकडीत तेलामध्ये हे स्टिक्स टाकायचे आणि फक्त पॅनला इथे असं हलवायचं, लगेच या स्टिकला टच करायचं नाही. 1 मिनिटामध्ये या स्टिकला लगेच असा कलर येईल. कलर आल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो करू शकता. बघा, आता इथे फक्त 2 मिनिटामध्ये आपले स्टिक तळून झालेले आहेत. 1 ते 1.5 मिनटं हाय फ्लेम आणि शेवटचा 1 मिनटं फक्त मीडियम टू लो फ्लेमवरती यांना तळून घ्यायचं. एक बॅच तळून झालेली आहे. त्याच पद्धतीने दुसरी बॅच तळून घेतली. फक्त स्टिक टाकताना चांगल्या गरम तेलामध्ये स्टिक टाकायचे. जर तेल चांगलं कडकडीत गरम नसेल तर मग बटाटा तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते. तर बघा, 2 ते 3 मिनिटामध्ये फक्त आपल्या स्टिक तळून झालेल्या आहेत. माझ्या दोन्हीही बॅच इथे तळून रेडी झालेले आहेत. बघा, इथे किती सुंदर कलर या बटाट्याच्या स्टिकला आलेला आहे. उपवासाला खाणार असाल तर त्याच्यावरती मिरची आणि मीठ टाकू शकता आणि उपवासाला जर खाणार नसाल तर काळी मिरी पूड, चाट मसाला टाकून एन्जॉय करू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे आणि टेस्टी देखील आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.